मौजपुरी येथे साक्षात प्रभू श्रीरामचंद्र यांनी रामेश्वराची स्थापना केली. ह भ प ज्ञानेश्वर महाराज बारड यांची माहिती. जालना तालुक्यातील मौजपुरी येथे सुरू असलेल्या अखंड हरिणाम सप्ताहानिमित्त ह भ प ज्ञानेश्वर महाराज बारड यांनी प्रभू श्रीरामचंद्राने जालना जिल्ह्यातील मौजपुरी गावात कल्याणी नदीच्या तीरावर मुक्काम केल्याची माहिती काल शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता मौजपुरी येथे दिली आहे. सीतेच्या शोधात श्रीलंकेला जात असताना त्यांनी मुक्काम केला आणि सकाळी पूजा करण्यासाठी त्यांनी शिवलिंगाची स्थापना केली. हेच ते रामेश्वर मंदिर असून त्याच मंदिराच्या घुमटात तपश्चर्या करणारे शिवयोगी स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीचा आजचा हा शताब्दी महोत्सव असल्याचंही बारड महाराज यांनी म्हटलंय.
मी ज्ञानेश्वर महाराज बारड मौजपुरीकर. एकोणीसशे चोवीस ला शिवयोगी स्वामी महाराज यांनी या ठिकाणी यांची समाधी आहे. या समाधी स्थलावर हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. पण याची पार्श्वभूमिका अशी आहे, एकोणीसशे चोवीस पासून अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन वैकुंठवासी हरिभक्तपरायण म्हातारबाबा शिंदे यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. त्यापासून तर आजपर्यंत या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहामध्ये नित्याचे कार्यक्रम, सकाळी काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, मग कीर्तन. परंतु असा हा जो भव्य दिव्य सोहळा यावर्षी जो होतो आहे याला शताब्दीचं एक खूप मोठं असं एक महात्म्य या ठिकाणी आहे, त्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. शिवयोगी स्वामी महाराज एक योगी महान असे पुरुष होऊन गेले, ज्यांचे अनेक दिव्य असे ज्यांचे उपकार या परिसरावरती आहे आणि सर्व समाज त्यांना मानणार आहे. आता कोणी मानेल न मानेल, परंतु त्या शिवयोगी स्वामी महाराजांनी इथं जे पाठीमागे आपल्याला जे दिसतंय ते रामेश्वराचं मंदिर आहे. या रामेश्वराच्या मंदिराची अशी आख्यायिका आहे, असे सांगितलं जातं की ज्यावेळेस प्रभू रामचंद्र सीतेच्या शोधाकरता श्रीलंकेला गेले, त्या लंका लंकेला जात असताना प्रभू रामचंद्रांनी या कल्याणी गंगेच्या तीरावरती इथं त्यांनी मुक्काम केला होता. आणि ज्यावेळेस त्यांना सकाळी पूजा करायची होती, पूजा करता त्यांनी या शिवलिंगाची स्थापना केली होती. इथून नंतर ते पुढे शंभूदेव आहे, त्या शंभूदेवाला गेले आणि तिथून पुढे त्यांचा प्रवास झाला. रामाने स्थापन केलेलं हे रामेश्वर, आणि याच रामेश्वराच्या मंदिराचे पुढे मंदिर झालं आणि त्या मंदिरामध्ये घुमट होतं. त्या घुमटामध्ये या शिवयोगी स्वामी महाराजांनी अखंड बारा वर्ष त्या घुमटामध्ये त्यांनी तपश्चर्या केली. काय त्यांची साधना असेल ती त्यांनी साधना केली आणि बारा वर्षाच्या नंतर मग ते बाहेर निघाले आणि बारा वर्षाच्या नंतर बाहेर निघून त्यांनी समाजाला प्रबोधन देण्याचं कार्य केलं. त्याच्यातून अनेक समाज त्यांनी सुधारला. जे पूर्वीच्या अनेक रूढी परंपरा होत्या त्या परंपरा त्यांनी खंडित करून व्यसनाधीन गेलेल्या लोकांना योग्य मार्गावर आणण्याचं काम त्यांनी त्या कालामध्ये केलं आणि अनेक उपकार अनेक लोकांवरती त्यांनी केले. म्हणून त्यांच्या प्रित्यर्थ एक साधूचं समाजाचं आपण देणं लागतो. संतांनी केलेले आपल्यावर जे उपकार आहे त्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता काहीतरी समाजाने त्याच्याबद्दल केलं पाहिजे. याकरता सर्वच परिसराने मिळून आणि विशेष करून मौजपुरी ग्रामस्थाने या कार्याकरता आपलं तन मन धन त्यांनी त्या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. कुठल्याही गावातून एकही रुपया न घेता, कुठल्याही नेते मंडळीकडून त्यांच्याकडे न जाता, न त्यांचा कुठला पैसा घेता, स्वतःच्या कष्टातून जे त्यांनी कमवलेलं आहे त्या कमवलेल्या पैशातून त्यांनी या कार्यक्रमाकरता दिलेले आहेत आणि त्यातूनच हा एवढा मोठा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी होतो आहे. रोज सकाळी या ठिकाणी काकडा होतो, पारायण, आताही पारायण होतं, दोन वेळेचे कीर्तन आहेत. महाराष्ट्रातील अनेक नामवंत कीर्तनकाराचे कीर्तन सकाळी झाले, त्याचप्रमाणे रात्री ही अनेक नामवंत कीर्तनकाराचे कीर्तन आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांचं रामकथा या ठिकाणी चालू आहे. या येणाऱ्या भाविकाकरता या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे. त्याचप्रमाणे अन्नदान त्यांच्यासाठी मुक्त अन्नद्वार द्वार चालू आहे की कधीही या आणि तुम्ही त्या ठिकाणी अन्न घेऊ शकता, जेवू शकता, असं त्यांच्यासाठी मुक्तद्वार अन्नदान चालू आहे. परिसरातील गावकरी मंडळी येतात, ते त्या ठिकाणी वाढण्याची सेवा करतात, वाढण्याची सेवा देतात. गावातला जो तरुण वर्ग आहे तो तर अखंड त्या सेवेकरता त्या ठिकाणी तत्पर आहे. संडास बाथरूम सहित राहण्यासहित सर्व व्यवस्था गावकऱ्यांनी या ठिकाणी केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व परिसर आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला विनंती करतो की आमच्या शिवयोगी स्वामी बाबांच्या या शताब्दी महोत्सवाकरता आपण जरूर जरूर यावं आणि या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. रामकृष्ण.